ते फिरतं ना, शेवटचा सीन होता तो, फिरतं तर त्यात विजूमामा कसे आणि ते असं केस अर्धे होते ना ते, त्यात ते पडले रे, पडले आणि त्यांना कळलं की अरे जोरात लागलं रे. आणि तरी आपलं ऍक्टिंग पण बसले आणि मी ते विंगेत म्हणलं अरे बाबा लागलं यांना,
नाही, त्याच्यात पण आणि त्यांना उगाच आपली टेबल, गिर गया, मैं गिर गया, कशाला गप्प बसा तिकडे तरी.
टेबलला असं धरून वगैरे काहीच. आणि मी हसतो होतो. क्रांती, अंकुशाला आणि सुप्रिया आणि मी येतो ना, सुप्रियाला मी सुप्रियाला खेचतात, चल थांब जरा थांब, मला हसायला थांब. आणि ना हे थांबले स्टेजवर आणि मी विजुअला दिसतो विंगत उभा या त्या आपल्या वाक्य कळलं का? मी ना तयारी करतोय येण्याची, नाही एंट्रीच होऊ शकत नव्हती. ते तिकडनं असं वाकून बोलले, पाया पडतो ये रे बाबा, कारण त्यांच्याकडे बोलले की हसूच यायचं मला.
आणि तो शेवटचा सीन अख्खा भरतने, म्हणजे तुम्हाला काय म्हणायचंय, मी काही म्हणेन तुम्हाला नाही पकडणार. त्यांनी बघितलंच नाही एंटायर क्लायमॅक्स तर कुठे, विजू मामांना
अरे बापरे!
हो नाही, तसं हा शूट करताना देखील ना मी चिडतो जाम.
बघितलंच नाही त्यांनी.
आता बघा माझं रोज फुकट चाललंय, असं हसायचं नाही, प्लीज प्लीज, नाही नाही नाही.
हा.
आणि नंतर ना चालू का मी 2 का 3 वेळा बघितला पाकर, हा तू ह्याच्या मॉनिटरवर बसायचा आणि माईक त्या लक्षात नाही, माईक तिचा आहे म्हणा, ह्याचाच आवाज आम्हाला यायचा. पण केदारचा तो प्लस पॉईंट आहे, जो करून दाखवतो ना तो उत्तम करून दाखवतो.
या या
त्यामुळे आम्हाला म्हणजे आता सिद्धार्थ का नवीन असतं, मी पण एकांकी स्पर्धेसुद्धा सोबत आहे, पण तो करतो ते इतकं चपलक बनवतो की आपण अरे हा पंच पाच हे टायमिंग पाहिजे, करेक्ट आहे तो. खरंच मला वाटतं शाहिरांमुळे तो त्याकडे आला असेल सगळं. तर तो केदार ज्या पद्धतीने करतोय तसं आम्ही विचार पण करतो, अरे हा आता असा टायमिंगमध्ये आला पाहिजे. आणि तो असा टेक्निकली पण स्ट्रॉंग आहे.
हम्म
तो जेव्हा राऊंड ट्रॉली लावतो तेव्हा तुम्हाला कळलं पाहिजे की तुमचं वाक्य येताना तुमचा चेहरा पण दिसला पाहिजे. आपला तो एक सीन होता ना घरातला,
हम्म हो.
3.5 मिनिटाचा सीन आहे, बरोबर एक रीळ एक डब्याचा सीन आहे.
हा 3.5 मिनिटाचा हो,
आणि
राऊंड ट्रॉली ना?
हम्म
क्रांती नवीन होती पहिला पिक्चर, आणि विजूमामा आणि भरत आहे.
राऊंड ट्रॉलीचा.
आणि कसं आहे की पहिल्या वेळेस एवढा मोठा सीन या दोघांबरोबर, ते क्रांतीला पण ते जड जाणार आणि तो थांबत नाही सीन, एकच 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 सीन सुरू राहतो
आणि त्याच्यासोबत सगळी सामुग्री असते ना, लाईटवाले, सगळे लाईटवाले असतात, सगळी टीम.
आणि सतत बोलायचं
बाकी आता काय सगळं डिजिटल प्रश्न नाही, बाकी सगळं धरणारे लोक तर त्या मागे फिरत असतात, धावत असतात
आणि ना घर्र आवाज येत राहतो.
आणि आवाज असतात.
हम्म.
त्यामुळे आत्ताही डिजिटलवर जेव्हा मी काम करतो तेव्हा मी कॅमेराच्या बाजूला उभा असतो, भले डिजिटल असेल माझ्या कानामध्ये घर्र सुरू असतं. त्यामुळे मला जेवढा पाहिजे ना तेवढा शॉट मी घेतो. असं होत नाही माझं की हे घेऊन ठेवा, असं नाही होऊ शकत, कारण ते स्कूलिंगच नाहीये. तर त्या सीनला ना ते खूप प्रकर्षाने मला आजही बघताना जाणवतं की मी यांना एक एकच सांगितलं होतं, स्लिक एक सीन झाला पाहिजे, कारण 3.5 मिनिटाचा तो डबा आहे, 3.25 मिनिटाचा सीन आहे, तो एकदाच झाला पाहिजे. नाहीतर तुम्ही कट केलं तर मग माझा प्रॉब्लेम होईल की मला परत ते अख्खच्या अख्खं मॅगझिन बदलावं लागेल, नवीन आणावं लागेल. आणि त्यावेळेस हा बोलतो ते खरं, 11 आणि 12 हजार रुपये त्या फक्त एका मॅगझिनची किंमत होती, 3.5 मिनिटाची,
नाही, 3.5 4.5 मिनिटाच्या डब्याचे.
आणि
3.5.
बरोबर.
त्यावेळेसचे 11,000, it's like अभी का सोच लो.
आणि या तिघांनी ज्या पद्धतीने तो सीन केलाय ना तो, आणि बरं विजू मामा मॅडनेस आहे तो ना, हे दोघं काय करतायत त्याचा एक चेहरा वेगळाच चालतो, त्यामुळे तो त्याच्या करतो ना तेव्हा असं वाटतं की, आणि ना ते ना अस्सल वाटतं.
हो. आता वेगळा चालू असतो.
कधी कधी काय असतं ना, आत्ता ना एक लाईन सांगू का, आम्हाला ना गमावण्याचं दुःखच नव्हतं काही. जत्रा चांगलं होण्याचं कारण ते आहे, काय गमावणार होतो आम्ही, आम्हाला फक्त काम करायचं. आत्ता प्रॉब्लेम असा आहे ना, गमावण्याची दुःख प्रत्येकाला आहे. आत्ता जर कुठली गोष्ट करायची झाली ना तरी मी आत्तापर्यंत काय केलंय, लोक काय म्हणतील, तिथे लोक काय म्हणतील हा विचारच नव्हता, लोकांना फक्त एंटरटेन करायचं एवढंच डोक्यामध्ये होतं. आज आमचा अर्धा वेळ आता ना लोकांना लोक काय म्हणतील या प्रकरणामध्येच जातो.
याच्यात जात.
या सगळ्या चर्चेमध्ये दोन नावं मला खूप महत्वाची वाटतात जेव्हा ते कॉन्टेंटची गोष्ट येते. स्क्रीन प्ले जरी माझा असला तरी डायलॉगला दोन लोक आहेत, एक हेमंत ऐदलाबादकर आणि प्रियदर्शन जाधव.
हेमंत, हां, प्रियदर्शन.
आता प्रियदर्शन हेमंतचा एक वेगळा एक अंदाज आहे लिखाणाचा, पण प्रियदर्शनचा मॅडनेस आहे ना तो त्या डायलॉगमध्ये कुठे कुठे मला दिसतो ना, तो आजही बघताना मला जसा तो MHO
होय.
हा, शिव्या देतो.
MHO शिव्या देतो, MHO 03 हे जे हा जो बरं बघ ना, उपेंद्र लिमये त्यांनी
अगं
हो
का हो म्हणावं.
कमाल.
मी त्याला जेव्हा सीन तो फिल्म सांगितल्यावर उप्याचं खूप मोठं नाव होतं तेव्हा
हो हो.
हा.
मराठीमध्ये, खूप चांगले चांगले सिनेमे करत होता आणि तो उत्तम अभिनेता आहे. पण हा जो रामदास माळी करायचा आहे त्याला, तो त्याला सांगितलं ना तर इतकी गंमत वाटली, अरे करूया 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 आपण करूया करूया. आणि ज्या पद्धतीने ते सगळं झालं आणि याचा climax, entirely climax is design by Ankush Chaudhary. म्हणजे ना काय व्हायचं बघ, तू दोघांचे डबल रोल्स, 4 जण आहेत ते, आणि ते क्रॉस कनेक्शन इतके लावायचे आहेत आणि तरी तुला सगळं कळलं पाहिजे की कोण कोणाबरोबर आहे.
हो.
आणि बरं तसं नाही, ते कोण कोणाबरोबर आहे प्रत्येक वेळी मी हा आहे असं सांगत बसत नाहीये, ते फक्त मॅनरिझम मधून कळतं की जिथे तो येतो येतो हा धरतो त्याला, चल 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 चल, आणि तो म्हणतो जायचं ना, अरे मी
हा हो.
या.
चुकीचा माणूस आणला. हे फक्त इतक्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना, it is very difficult. So या सगळ्या कॉन्टेंटमध्ये Ankush was the main pillar for me.
या.
आणि मला चांगलं आठवतं, आम्ही प्रियाचा जो पहिला सीन आहे ना, तो जो जत्रा आहे ना, काय माहिती आहे आम्हाला आम्हाला असं कोणी सांगणारं नव्हतं, पण ना खूप ऐकलं होतं, काही काय बघण्यात आलं होतं आणि एवढं सोशल मीडिया पण एवढं स्ट्रॉंग नव्हतं की यूट्यूब वगैरे पण एवढं स्ट्रॉंग नव्हतं.
नव्हतं. नव्हतं. हो हो.
पण आम्हाला कळलं होतं की लोक स्टोरी बोर्ड करतात, मग आमच्याकडे स्टोरी बोर्डचं काही साधनच नाही. मग संजय खापरे आमचा ना उत्तम कला हे आहे, चित्रकार आहे.
हो, आर्टिस्ट आहे तो. हो.
मग त्याला बसून चांगलं आठवतं, आम्ही शूटिंगला गेल्यानंतर 4 दिवस अगोदरच गेलो होतो, तिथे बसून आम्ही पहिला
करेक्ट करेक्ट. बसून हो.
स्टोरी बोर्ड.
सीन जो आहे अख्खाच्या अख्खा तो स्टोरी बोर्ड केला हिचा. तर या सगळ्या गोष्टी आहेत ना ज्या तुम्हाला मदत करतात, तुम्हाला ना तुमची टीम खूप मदत करते. आम्ही कोण आहोत सगळे, तर आम्ही एका युनिटचे मेंबर आहोत आणि जत्रा हे आमचं सगळ्यांचं प्रॉडक्ट आहे. It is not about only Bharat Jadhav और केदार शिंदे और प्रिया बेर्डे असं नाही आहे. आम्ही जर एकत्र नाही नसतो ना तर हे झालं पण नसतं.
नसतं.
अँड अजय अतुल, गाण्याबद्दल बोलूच, बट मला ना खूप टेन्शन होतं त्याचं बॅकग्राऊंडचं, कारण ना दोन गावं मी ना लाल आणि पिवळ्या ह्याच्यामध्ये ना डिस्ट्रीब्यूट करून ठेवली होती, पण ना साऊंड वाईज ती कशी कळणार?
हम्म.
ती पहिल्यांदा हिची एंट्री जी येते किंवा त्या सरपंचाची एंट्री येते ते कळलं पाहिजे, किंवा कुठलाही गावातला शॉट लागला ना तरी एक साऊंड आल्यानंतर कळलं पाहिजे गाव कुठलं आहे, ह्याला गाड आहे की त्याला गाड आहे.
हम्म.
मला चांगलं आठवतं, त्यांच्या घरी मी याचं बॅकग्राऊंड ऐकायला गेलो होतो ना, तर पहिलं रीळ झाल्यानंतर मी रडलो होतो आणि ढसाढसा रडलो होतो. तर मला अजय आणि अतुल म्हणाले काय झालं तुला? म्हटलं मला ना तर दोन गावं वेगळी दिसत आहेत, म्हणजे तू नीट ऐकशील ना तर हिचं आहे ना असं काहीतरी एक वेगळा साऊंड आणि त्यांचा आहे ना असं काहीतरी दोन साऊंड वेगळे आहेत. आणि मला ते अख्खं व्हिज्युअलाइज व्हायला लागलं की दोन स्तरं वेगळी दिसते.
वेगळी आहे. हम्म.
गाण्यांबद्दल बोलू, बट ते महत्वाचे होते माझ्यासाठी.
नाही, मी आता ते स्पीड बद्दल बोलायचं तर भरत सर माझा, विजू मामांचा आणि क्रांतीचा एक सीन आहे जिथे मला ते शेवटीला आम्ही नाते धनकट धन धनकट धन धन येतो आणि बोलतो तू उद्या पळणार मर कुत्र्यासारखा मर.
हम्म.
त्यात हे येतं ह्यांचं कधी ठरलं, मग ह्यांचं कधी आयला, ह्यांचं कधी ठरलं, तर तो माझा पोरगा आधी ह्यांचं कधी ठरलं आणि माझा पोरगा आधीपासून आहे. तर हा जो स्पीड आहे ना, हा स्पीड तिथे ना आम्हा कलाकारांना खूप महत्वाचा होता की ते पंचवीस आहेत किंवा कान्होळे तुम्ही खूप ग्रेट आहात, पण काय आता खूप झोपले, आपण सकाळी बोलूया.
हम्म. हम्म.
<laughs> हे जे होतं ना यार, आम्ही सगळेच म्हणजे एक एक लाईन पिक्चर मध्ये एक एक लाईन मिळणं म्हणजे मोठी गोष्ट आहे ग.
हो हो हो.
या या या.
इथं तर लिहून द्यायचे प्रॉपर वाक्य. आणि ह्या म्हणजे मी ह्यांच्या तोंडावर कौतुक नाही करत आहे, मी आयुष्यभर मरेस्तोवर मी नेहमी म्हणतो की आत्ता कसं आहे, सरांनी ऑलमोस्ट ना ऑलमोस्ट म्हणजे खूप मोठं नाव घेतो, पण जय वीरूसारखी जोडी मोन्या आणि सिद्ध्याची झाली होती तेव्हा की मोन्याबरोबर सिद्ध्या येतोच येतो.
हो.
पण जत्रामधलं जे माझं काम चांगलं झालं ना, तर हे सांगायचे तुम्हाला तो हे करायचंय, मस्त करायचंय, आणि हे सांगायचे सिद्ध्या मस्त कर, तुझा पंच आहे. तर ह्या दोघांमुळे ते ना माझा सिद्ध्या बाहेर आला.